बॉस, ते रॉकी अजूनही अग्नेयला अडवायचा व्यर्थ प्रयत्न करतच होता, पण या आगीचा दाह त्याच्याने काय सावरणार होता ना? तोच तर एक असा होता ज्याला अग्नेयचा रागच काय तर त्याचा तो निर्दयी चेहराही माहीत होता, ज्याची कोणाला स्वप्नातही भनक नव्हती. खूप क्रूर होता तो. त्याला नडणाऱ्याला तो अक्षरशः तडपवून तडपवून मारायचा. मग समोर मुलगा असो की मुलगी, त्याला फरकच काय पडतो. रॉकी अग्नेयच्या स्पीडला मॅच करत अक्षरशः त्याच्या मागे पळतच होता की अचानक अग्नेयची पावलं जागेवरच थांबली आणि हे आपलं काळं बेन जाऊन त्याला धपकन धडकलं. तरी बरं, सध्या अग्नेय त्याच्या सेन्सेसमध्ये नव्हता, नाहीतर आता रॉकी काळ्याचा निळा झाला असता. सॉरी बॉस, रॉकीने पटकन मागे होत घाबरून एक नजर अग्नेयकडे पाहिलं, पण त्याचं लक्ष नाही बघून नुकताच सुटकेचा श्वास घेणाऱ्या रॉकीचा पुढच्या क्षणी तोच श्वास घशात अडकला ना, कारण अग्नेयची नजर अगदी सरळ रेषेत जाऊन तिच्यावर स्थिरावलेली. ती म्हणजे त्याला बहिणीच्या रूपात मिळालेलं अजीबो गरीब रसायन, जिला वाचवण्यासाठी इतका आटापिटा चाललेला त्याचा. अग्नेय सियापासून मोजून 15-16 पावलांवर थांबलेला. त्याची ती करडी नजर तिच्यावरच रोखून खिशात दोन्ही हात घालून पूर्ण एटीत तिला घुरतच उभा होता तो. त्याचा तो कोल्ड अंदाज बघूनच इथे रॉकीला कुठून कुठून घाम फुटलेला हे तर सांगायलाच नको. पुढे होणाऱ्या कोल्ड वॉरचा त्याला आत्ताच अंदाजा येत होता. अग्नेयकडे बघून रॉकीने भीतीने आवंडा गिळत एक नजर अजूनही स्वतःच्या विश्वात काम करणाऱ्या सियाकडे पाहिलं. ते ध्यान तर त्याच्या कामात अगदी तल्लीन झालेलं. आजूबाजूच्या जगाचा जणू विसर पडलेला तिला. अरे यार, या सॅम्पलला कोणीतरी भानावर आणा. असंही नाही आम्ही हिमालयाच्या टोकावर उभे आहोत. इथेच इथेच हिच्यापासून फक्त काही अंतरावर 10 ते 12 हट्टेकट्टे मुस्तंडे उभे आहेत, तरी ह्याची या मुलीला चाहूलही लागू नये. इतकं कोण कोमात जाऊन काम करतं? इथे हा आगीचा गोळा हिच्यावर आग ओकायला बसलाय, तरी ही मस्त गाणं गुणगुणतीये.
खरंच हिला बनवताना तो देवही कन्फ्यूज होता वाटतं. रॉकीला तर आता सियाच्या भोळेपणाकडे बघून कुठे जाऊन डोकं आपटू असं झालं. म्हणजे कोण कसं इतकं तल्लीन होऊन स्वतःचं काम करू शकतं हाच त्याला एक क्षण प्रश्न पडला. पण त्याला काय माहीत ना, हे रसायन अगदी प्युअर होतं ते. कोणत्या भेसळयुक्त पदार्थाचं मिश्रण थोडी ना होती ती. रॉकीची भीतीने गाळण उडाली असली तरी अग्नेय मात्र एकटक तिच्यावर नजर ठेवून तिची छोट्या छोटी कृती टिपत होता. आत्ताही तिची नजर खाली झुकल्यामुळे त्याला तिचे डोळे तर दिसले नाहीत, पण तिच्या त्या सुंदर चेहऱ्याकडे बघून मात्र त्याचं इथे हृदय धडधडायला लागलेलं. अंगकाठीने नाजूक असणारी तिची काया यौवनाने मात्र परिपूर्ण भरलेली. तिचे ते गोरेपान गाल आणि ते छोटंसं धारदार नाक बघून इथे त्याच्याही नकळत मनातच अग्नेय गालात हसला. ती तिच्या ओठांवर ते मंद स्मित ठेवून काहीतरी गुणगुणत तिचं काम करत चाललेली. पण आताही तिच्या ओठांची होणारी ती नाजूक हालचाल इथे अग्नेयच्या मनाला विचलित करून गेली. त्याचं काय ना, ती पहिली अशी मुलगी होती जिच्या शरीराने नाही तर ओठांनी अग्नेय आकर्षित झालेला आणि ह्याची त्यालाही भनक नव्हती. तिने टोपी घातल्यामुळे तिचे केस तर त्याला दिसले नाहीत. कदाचित तिने वर फोल्ड करून त्यावर कॅप चढवली असावी, पण तिच्या त्या नाजूक कायेमधलं ते तिचं गोजीर रूप कालपासून त्याच्या मनात उठलेल्या वादळाला शांत करून गेलं. तिच्यामुळे काल तो इतका डिस्टर्ब झालेला आणि आज तीच त्याच्या उधाणलेल्या हृदयावर पाण्याचा थंडगार शिडकाव करून गेली. त्याच्यासाठी सध्या ही वेळ आणि हा क्षण इथेच थांबला होता, कारण असं पहिल्यांदा झालेलं की दी ग्रेट अग्नेय अग्निहोत्रीची नजर कोणा मुलीवर इतका वेळ टिकली असेल. तो तिला बघून सदम्यात गेला असला तरी बाकीचे मात्र आता त्याला बघून कोमात जायचे बाकी राहिलेले. कारण रॉकीच काय तर त्याचे गार्डही त्याला इतकं शांततेत आणि एकाग्रतेत कोणाला बघताना बघून अवाक झालेले, तेही एका मुलीला.
हे तर त्यांच्यासाठी आठवं आश्चर्य म्हणायचं. ए बाबा, मला मला जरा चिमटा काढतोस का? कदाचित माझीच कालची उतरली नाही आहे की मी जागतेपणी भयानक असं स्वप्न तरी बघतोय. कारण मला मला आता समोर दिसतंय की आपले बॉस चक्क चक्क एका मुलीकडे बघतायत, ते पण इतक्या शांततेत. जो माणूस स्वतःकडेही प्रेमाने बघत नाही तो मला या मुलीकडे बघताना दिसतोय. काल जरा जास्तच झाली वाटतं. रॉकी दबक्या आवाजात हसतच मागच्या गार्डच्या दंडावर फटका मारत बोलला. बिचारा समोर दिसणाऱ्या दृश्यावर इतका काय शॉक झालेला की त्यालाच त्या गोष्टीचं हसू येत होतं. सर, पण तुम्हाला जे दिसतंय तेच मलाही दिसतंय आणि मी तर रात्री घेतलीही नव्हती. तो गार्ड त्याचं डोकं खाजवत एकदा अग्नेयकडे आणि एकदा रॉकीकडे बघतो. बाकी गार्डचेही रिॲक्शन जवळपास असेच होते. जो माणूस कधी कोणा मुलीकडे एक नजर बघत नाही त्याला आज समोरच्या मुलीला असं नॉनस्टॉप घुरताना बघून आश्चर्य वाटणं तर स्वाभाविकच होतं ना. पण त्या गार्डचं ऐकून रॉकी पलंगावरून जमिनीवर आपटावा तसा गडबडून भानावर आला. अग्नेय सियाकडे बघतोय बघूनच आत्ता त्याच्या किडन्या त्याच्या फेफड्यांना सोबत घेऊनच त्याच्या घशात आलेल्या. बॉस, त्याने पटकन पुढे होत अग्नेयला आवाज देताच अग्नेयची तंद्री तुटली. आणि आपण एका मुलीला इतका टाइम बघत होतो ह्या विचाराने त्याला स्वतःचा तर राग आलाच, पण समोर उभ्या सियाचा आता जास्तच राग आला. आत्ता त्या लेकराने काय केलं बरं? त्या ध्यानचं तर या काळ्या ढोळ्या मेंढरांकडे लक्षही नव्हतं. पंतप्रधानापेक्षाही जास्त बिझी होऊन बसलेली ती. पण अग्नेय मात्र आता रागात तसाच ताडताड पावलं टाकत डायरेक्ट सियाच्या समोर जाऊन उभा राहिला. अचानक कोणाच्या तरी समोर येण्याने सियाने गडबडून वर पाहिलंच होतं की समोर अग्नेयचा तो हँडसम आणि तितकाच रागीट चेहरा बघून ती पुरती हँगच झाली आणि क्षणभरातच तिच्या मेमरीतली त्याची पुसटशी छबी आता पूर्ण क्लिअर होऊन तिचे ते आधीच मोठे असणारे डोळे भीतीने अजूनच मोठे झाले आणि ती धांदलून दोन पावलं मागे अडखळली.
हा तर तोच खडूस आहे ना? मग हा इथे काय करतोय? नक्कीच नक्कीच या राक्षसने ती कॉफी पिली असणार. सिया, आत्ता तर तू मेलीसच. कॉफी किती छान झाली हे तर हा सांगायला आला नसणार. काल फक्त ह्याने गन डोक्याला लावलेली, आज त्या गनमधल्या सर्व गोळ्या डोक्यात घालू नये म्हणजे झालं. त्याची ती भेदक नजर आणि त्याचा तो भारदस्त ऑरा बघूनच सियाला तर दिवसा चांदणे दिसायला लागले. त्याची पर्सनॅलिटीच इतकी भयंकर होती की सियाला खूपच दडपण आलं आणि आता आपण कुठे पळायचं ह्याचाच ती वेडी विचार करू लागली. पण त्याच्यापासून पळणं इतकं सोपं होतं का? इथे तिची उडालेली तारांबळ बघून रॉकी खूप काळजीत पडलेला, पण अग्नेय मात्र परत तिच्या त्या मोहक नजरेत तिथेच अडकला. कसले सुंदर आणि काळेभोर डोळे होते तिचे की समोरचा तिच्या एका नजरेनेच घायाळ होईल. हाईटने ती त्याच्यापेक्षा कमी असल्याने तिच्या कॅपमुळे त्याला तिचा चेहरा पूर्ण दिसत नव्हता, पण जेवढंही तिचं रूप त्याच्या नजरेत पडत होतं, ती कमालीची सुंदर आहे हे तर त्याला कळून चुकलेलं. तुम्हाला काही हवं आहे का? त्याची तिच्यावरची ती नजर आता सियाच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली. खूप खोल नजर होती त्याची, त्यामुळे न राहून तिनेच घाबरत तिची झुकलेली नजर त्याच्या नजरेच्या समांतर आणली. त्याला बघायला तिला मान बरीच वर करावी लागत होती. तिच्या त्या डोळ्यातल्या भीतीने आणि तिच्या त्या गोड आवाजाने अग्नेय भानावर येत त्याची आता नजर तीक्ष्ण झाली. तिची निरागसता त्याला कितीही विचलित करत असली तरी त्याच्या रागावर त्याला काहीच नव्हतं. Where is the manager of this cafe? त्याचा तो करारी पण तितकाच मॅग्नेटिक आवाज कानावर पडताच इथे सियाच्या हृदयाचा ठोकाच चुकला. त्याच्या त्या भारदस्त पर्सनॅलिटीला त्याचा हा दमदार आवाज किती परफेक्ट शोभतोय हे त्या घाबरलेल्या सिच्युएशनमध्येही जाणवलं तिला आणि तिने घाबरून डोळे बंद करून दीर्घ श्वास घेतला. ही कृती भलेही तिने तिच्या घाबरलेल्या मनाला शांत करायला केली असली तरी तिच्या त्या झुपकेदार पापण्यांच्या फडफडण्याने अग्नेयच्या खिशातल्या हाताची मूठ आपोआप आवळली गेली. Sir, I am the manager of this cafe. What can I help you? नुकताच तिथे आलेला तो मॅनेजर समोर अग्नेयला बघताच घाईतच समोर आला कारण ती अग्नेय अग्निहोत्रीला कोण ओळखत नव्हतं ना. मॅनेजर येताच अग्नेयची नजर त्याच्याकडे फिरली. तसा इथे सियासोबत रॉकीनेही सुटकेचा श्वास घेतला. गार्ड. अग्नेयने त्याचा हात वर करताच त्याच्या हातात स्टाफने ती ब्लॅक कॉफी ठेवली. ते बघून सियाचे तर सगळे इंद्रिय गोळा झाले. आत्ताच भूकंप यावा, ही धरती दुभागावी आणि आपण त्यात विलीन होऊन जावं ह्याचा ती मनोमन धावा करू लागली. देवा, हा खडूस ती कॉफी पिल्यावर रागात तो कप फेकून देईल किंवा जास्तीत जास्त कॉफी करणाऱ्याला शिव्या घालेल असं मला वाटलेलं, पण हा तर शाळेत असल्यासारखा कंप्लेंट करायला समोर दत्त बनून उभा ठाकलाय. ह्याच्याकडे काही कामधंदे नाहीत का जे हा एका कॉफीची तक्रार घेऊन आलाय? कशी असणार ना, मुलींना उचलायची तर काम करतो हा. आज कोणती मुलगी भेटली नाही वाटतं, म्हणून इथे माझा गळा दाबायला आलाय. असं असेल तर बरंच झालं, एक वेळ मी हसत हसत शहीद होईन, पण ह्याला ह्या पुढे एकही मुलगी भेटू देऊ नको देवा. सियाचं डोकं आत्ताही तिच्याच विचारात उलट पळत सुटलं, पण पुढच्या क्षणी तिला कशाची तरी जाणीव झाली. ह्याने माझी कंप्लेंट केली तर माझी नोकरी तर गेलीच म्हणायची. सियाला आत्ता तिच्या नोकरीची काळजी दाटून आली. कांड करताना मॅडमला काही वाटलं नाही, पण आता निस्तरताना मात्र गळ्याशी आलेलं. Who made this coffee? अग्नेयचा प्रश्न आणि नजर जितकी थेट होती तितकाच इथे मॅनेजरच्या कपाळावर घाम जमा झालेला. कारण जर काही मागे पुढे झालं असेल तर त्याचीच फक्त नोकरीच काय, तर या कॅफेचं भवितव्यही पाण्यात होतं. बॉस प्लीज. रॉकी सियाची हालत बघून काही बोलायला जाणार की ते अग्नेयची तीक्ष्ण नजर त्याच्यावर पडली. तसे इथे रॉकीचे शब्द घशातच अडकले, कारण ह्या क्षणी अग्नेयच्या नजरेत अंगार फुललेले. कोण कुठली मुलगी त्याची मस्करी करून गेली हे त्याला सहनच होत नव्हतं. मॅनेजरने केविलवाण्या नजरेने सियाकडे पाहिलं तर त्या मॅडमचे डोळे आता भीतीने काटोकाट भरून आलेले. कधीही भोकाड पसरेल अशी गत झालेली तिची. तिचं ते उतरलेलं तोंड बघून मॅनेजरलाही वाईट वाटलं, कारण खरंच खूप गुणाचं लेकरू होतं ते. सर, काही चुकला असेल तर त्या स्टाफकडून मी माफी मागतो. अजून कोणीच आलं नसल्याने ती कॉफी सियानेच केली असणार.
हे ओळखायला मॅनेजरला टाइम लागला नाही. आपल्यामुळे कोणाला माफी मागावी लागतीये ते बघून सियाला अजूनच भरून आलं. आयुष्यात पहिल्यांदा तिच्यामुळे कोणाला झालेला त्रास तिला सहनच होणार नव्हता. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. And I don't like to repeat my question. अग्नेयच्या आवाजाची जरब वाढताच आता सियाचे हात पाय भीतीने थरथरू लागले. समोरचा किती सनकी आहे याची तिला पूर्ण कल्पना होती. सर, ती सर्विंग स्टाफ आहे. तिच्याने चुकून. मॅनेजर सियाकडे बघून तिची बाजू मांडायला जाणार. चुकून? Really? What do you think, I am a fool or what? And the main thing is that चुकून झालेल्या चुकीलाही अग्नेय अग्निहोत्री माफ करत नाही. And I don't think so ही चूक चुकीने झाली असेल. Am I right, miss? अग्नेयची नजर आता रागातच सियावर आली. पण ते लेकरू तर घाबरून डोळ्यातून पाणी अडवत नजर झुकवून उभा होतं. तिच्या हातांची ती होणारी चुळबुळ आणि तिच्या वाढलेल्या श्वासांची गती बघूनच अग्नेय तिरकस हसला. ती त्याला किती घाबरतीये हे बघूनच जणू आंतरिक समाधान झालं त्याला. असाच तर होता तो राक्षस ज्याच्याकडे दगडाचं हृदय होतं. पण सियाची हालत बघून इथे रॉकीचं हृदय मात्र तुटत होतं. तो त्याच्या या निरागस बहिणीसाठी सध्या काहीच करू शकत नव्हता. चुका करून नजर चोरणं तर मुलींची फितरत असते ना? Look at me. अग्नेयचा तो मॅग्नेटिक आवाज परत तिथे घुमला आणि इथे सिया जागीच गोठून गेली. सध्या त्याच्या रागाच्या ज्वाला तिच्यावर नजरेनेच अशा काय बरसत होत्या की ते लेकरू अक्षरशः घामाघूम झालेलं. पण आता त्याचा ऐकण्याशिवाय तिच्याकडे पर्यायही नव्हता. तिने मनातच दीर्घ श्वास घेत पूर्ण हिंमत करून तिच्या त्या झुकलेल्या पापण्यांना वर उचलत त्याच्याकडे बघितलं. मनात कितीही घाबरली असली तरी स्वतःला खूप शांत ठेवलेलं तिने. तिची ती पाणीदार नजर त्याच्या नजरेला भिडताच इथे अग्नेयच्या हृदयाला जणू समुद्राची मोठी लाट धडकूनच गेली. तिच्या ज्या डोळ्यातली भीती बघून त्याला आनंद उपभोगायचा होता, त्या डोळ्यात अश्रूंचा अडवलेला पूर बघून इथे अग्नेयच्याही न कळत त्याच्या हृदयात हलकी कळ आली.
पण सध्या रागात त्याला बाकी काय दिसतच कुठे होतं. तू बनवली ही कॉफी? अग्नेयने तिच्या नजरेत त्याची भेदक नजर रोखत विचारताच सियाने घाबरत होकारार्थी मान हलवली. खूप रडू येत होतं तिला, पण तरी तरी खूप मुश्किलीने तिने स्वतःला अडवलेलं. ओ, मग आत्ता ही कॉफी तूच पियायची. त्याच्या या बोलण्यावर सियाचे डोळे मोठे होऊन त्यातलं पाणी खळकन तिच्या गालावर ओघळलं. बॉस, बॉस, तुम्हाला कॉफी आवडली नसेल तर मी तुमच्या शेफला आपण पोहोचेपर्यंत रेडी ठेवायला सांगतो. सियाच्या डोळ्यात पाणी बघून आता रॉकीला राहावलंच गेलं नाही. ही भेट सोडली तर फक्त 2 भेटी झालेल्या त्यांच्या, पण त्या दोन्ही भेटीत तिच्या चेहऱ्यावर निरागस हसू पाहिलं होतं त्याने. रॉकी, आत्ता जर तू परत एक वर्ड जरी बोललास तर ही कॉफी मी तुला पियायला लावेन. अग्नेय रागातच मान वळवून रॉकीला धमकी देतो. त्याच्या नजरेत फुललेला तो अंगार बघून रॉकी घाबरून 4 पावलं मागे झाला. रागाने अक्षरशः त्याचे डोळे लाल झालेले. नाही, मी पिते. तो रॉकीला ती कॉफी पियायला लावेल या फक्त कल्पनेनेच सियाचं मन थरकापून उठलं, कारण तिने त्या कॉफीत किती ब्लॅक पेपर पावडर आणि सॉल्ट टाकलेली हे तिला चांगलंच माहीत होतं. तिने पटकन अग्नेयच्या हातातली ती कॉफी घेऊन त्यावरचं कॅप काढलं आणि एक दीर्घ श्वास घेऊन तो कॉफी कप डायरेक्ट तोंडाला लावला. ते बघून अग्नेयचे डोळे किंचित मोठे झाले, कारण ती रडेल धडेल त्याच्या पायात पडेल असं त्याला वाटलं होतं, पण तिने तर त्याची शिक्षा एक्सेप्ट केलेली. डोळ्यातून अविरत अश्रू वाहत असून सुद्धा तिने तो कप पूर्णरित्या झाल्याशिवाय बाजूला केला नाही. तिने ती कॉफी पिऊन जसा कप बाजूला केला तसा जोरदार ठसका तिच्या मेंदूला झणकारून गेला. तिचे लाल झालेले डोळे आणि नाकाचा तो भडकलेला शेंडा बघून सगळ्यांनाच वाईट वाटलं. रॉकीचे डोळेही भरून आले. ब्लॅक पेपरमुळे तिच्या जिभेपासून ते तिच्या पोटापर्यंत इतकी काही भयानक जळजळ तिला तिच्या शरीरात जाणवू लागली की तिच्या त्या भडकलेल्या डोळ्यातून भरभर अश्रू वाहू लागले.
पण तरी तरी तिने स्वतःचा ठसका आवरून ती त्याच्या समोर शांत मुद्रेने उभी राहिली. ती स्वतःला किती कंट्रोल करतीये हे त्याच्याहून जास्त कोणाला कळणार होतं ना, कारण ती भयानक कॉफी त्यानेच तर पहिली टेस्ट केली होती. तिची हालत बघून त्याच्याही नकळत त्याच्या दोन्ही हातांच्या मुठी घट्ट आवळल्या गेलेल्या. कपाळावरची शीर तडतडत होती. तिला रडवून आणि पनिश करून त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद यायला हवे होता तो तर त्याला मिळालाच नव्हता. उलट तिच्या अशा करण्याने त्याच्या मनात खोलवर काहीतरी तुटल्यासारखं जाणवलं त्याला. प्रयत्न करूनही तिच्यावरची त्याची नजर हटत नव्हती. तिची अवस्था बघून जणू ह्याचा जीव जळत असावा. I am sorry sir, परत परत माझ्याकडून अशी चूक नाही होणार. मला मला फक्त 2 मिनिटं द्या, मी तुमच्यासाठी प्रॉपर कॉफी पाठवून देते. तिला बोलायलाही किती त्रास होतोय हे तिच्या आवाजावरून समजत होतं. तरीही ती शांत मुद्रेने तिच्या नजरेतलं पाणी अडवत त्याच्याकडे न बघता आत घाईतच निघून गेली. पण तिची सहनशीलता बघून बाहेरचा प्रत्येक माणूस जागेवर दिसल्यासारखा स्टीफ झालेला. इतका त्रास होऊन सुद्धा तिचा व्यक्त न होणं अग्नेयलाही कुठेतरी खटकलं. तिचा हा शांतपणा त्याला सहनच झाला नाही. तो रागात त्या मॅनेजरवर तिची भडास काढणार की तोच दुसरा स्टाफ त्याच्यासमोर कॉफी कप पकडतो. ती आता कॉफी द्यायलाही बाहेर आली नाही बघून इथे अग्नेयच्या डोक्यात तिडीकच गेली, कारण तो परत अस्वस्थ झालेला. त्याने त्या कॉफीवर रागीट नजर टाकून तो झटक्यातच मागे फिरला. ऑफिसमध्ये आल्यावर अग्नेयच्या back to back continue meeting होत्या. त्या मीटिंग दरम्यान त्याने नाही स्वतः काही खाल्लेलं की कोणाला खाऊ दिलेलं. पण जसा तो केबिनमध्ये आला त्याला त्याच्या टेबलवर सकाळचा तो कॉफी कप दिसला, जो बघून त्याच्या नजरेसमोर परत सकाळचा सर्व प्रकार तरळून गेला आणि त्याने रागातच तो कप हातात घेऊन तो फेकायला जाणार की त्याचे हात जागीच थांबले.
त्याच्या आजच्या वागण्याचा त्याला स्वतःलाच भयंकर राग येत होता. दिवसभरात प्रयत्न करूनही तो प्रसंग त्याच्या डोळ्यांसमोरून जायचं नावच घेत नव्हता. त्यात तिचं ते रडवेलं रूप त्याचा पाठलाग सोडत नव्हतं. त्याच रागात तो न थांबता दिवसभर कामात गडलेला. पण आता ती कॉफी कप फेकायची जणू ताकदच त्याच्या हातात राहिली नव्हती. तिचं ते शांत आणि संयमी वागणं त्याच्या मनाला खोलवर बोचून गेलेलं. जणू आज पहिल्यांदा तो जिंकूनही हरल्यासारखं जाणवलं त्याला, तेही त्या मुलीसमोर जी अचानक त्याच्या आयुष्यात वादळ बनून आलेली. मग काय वाटतं तुम्हाला फ्रेंड्स, हे वादळ आग्नेयच्या आयुष्याचं कारण बनेल का? ही तर झाली त्याची पहिली टशन, पण ह्यावर आपल्या सिया राणींची हालत काय आहे हे तर आपल्याला पुढच्या भागात कळून जाईल. आणि ती आता या वाईट माणसाला कसा धडा शिकवते की असंच सोडून देते हे बघायला या स्टोरीला नक्कीच कनेक्टेड राहा. पण पुढचा भाग ह्यापेक्षा जास्त धमाकेदार आणि कॉमेडी असेल याची मी आजच शाश्वती देते बरं का. म्हणून पुढच्या भागात आवर्जून भेटूच आपण. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक द्या आणि तुमच्या सर्व फ्रेंड्सला शेअर करा. आणि ज्यांनी कोणी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आता वाईल्ड लव्हचे मनोरंजक होत जाणारे भाग रेग्युलर भेटत राहतील. कारण आता टशनची सुरुवात झाली आहे तर लवकरच प्रेमाची पालवीही.